एक मिनिट, एक मिनिट.
परत वळव. पाय घेऊन आण. याच्यातले दगड इकडून काही तिकडून काही सगळं टाकून घेऊ. डायरेक्ट वरच्या जाऊ.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, ह्या ठिकाणी आपण नांगरट केलेली आहे. आता हे असे दगड आहेत, मोठमोठे दगड वेचून घ्यायचे आहेत. आणि आता पाऊस झालेला आहे आणि पाऊस झाल्यामुळे बघा, इथं आपण एक विहीर घेतली होती. आता एक महिना पण नसून झाला तिला पाणी आलेलं आहे. आता ह्या विहिरीचं बांधकाम करायचं आपल्याला. त्याकरता इथं खडी आणलेली आणि कच आणलेली, आणखी सिमेंट आणि स्टील आणायचं आहे. पण बघू आता आपण आपल्या विहिरीला किती पाणी आले बघू. विहिरीला पाणी आल्यानंतर जो आनंद होतो ते तुम्हाला शब्दात सांगता नाही येणार. हे बघा आता. हे बघा, पाणी आलेलं आहे विहिरीमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला जी काही झाडं लावायची आहेत किंवा इथं काही आपल्याला कांदे वगैरे लावायचे, त्यासाठी या पाण्याचा उपयोग होणार आहे. मस्त वातावरण झालेलं आहे. आज काय आभाळ वगैरे काही नाही आहे. आज काही पावसाची शक्यता वाटत नाही आहे.